नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 26 नोव्हेंबर 2025 रोजी आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. बघा शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी मित्र आहेत आपला व्हिडिओ पाहतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत, लाईक करत नाहीत. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मेहकर येथे अवकालेले 630 क्विंटल जास्तीत दर 4695 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4550 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे लासलगाव निफाड येथे अवकालेले 363 क्विंटल जास्तीत जास्त दर 4444 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4351 रुपये क्विंटल जात आहे पांढरा सोयाबीन. पाहू शकता. पुढील बाजार समिती लातूर येथे अवकालेले 23,548 क्विंटल जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 4831 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 4550 रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसं पुढील बाजार समिती आहे लातूर मुरुड येथे अवकालेले 216 क्विंटल जास्तीत दर 4600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती बघा जालना येथे अवकालेले 11,228 क्विंटल जास्तीचा दर आणि सर्वसाधारण दर 5500 रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे अकोला येथे अवकालेले 4000 क्विंटल जास्तीत दर 5085 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4455 रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आर्वी येथे अवकालेले 440 क्विंटल जास्तीत दर 4800 रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे चिखली बुलढाणा येथे अवकालेले 1950 क्विंटल जास्तीत दर 5100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसं पुढील बाजार समिती वाशिम बाजार समिती येथे अवकालेले 2100 क्विंटल जास्तीत जास्त दर आहे 6035 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5500 रुपये क्विंटल.